नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीच्या बालभारती या पुस्तकातील एकोणीसावी कविता वासरू ही कविता आज आपण बघणार आहोत. वासरू तुम्हाला माहित आहे सगळ्यांना, माहित आहे की नाही? आपण खेडेगावची मुलं, आपल्याकडे गाय, बैल, म्हैस असे पाळीव प्राणी असतात, बरोबर? प्राणी दोन प्रकारचे असतात, एक पाळीव प्राणी आणि दुसरे जंगली प्राणी. मग पाळीव प्राण्यामध्ये आपण घरी काय पाळतो? गाय, म्हैस, बैल, शेळी, मेंढी असे असे अनेक प्राणी, कुत्रा, मांजर हे पाळतो. मग गाईच्या पिल्लाला काय म्हणतात? वासरू. आणि तुम्हाला माहिती आहे की गाईचं वासरू जे असते ते फार खोडकर असते, लहानपणी एका ठिकाणी थांबत नाही. मग या वासरावरती कवी अनिल यांनी एक छानशी कविता लिहिलेली आहे, ती आज आपण बघणार आहोत. बरोबर यश? बघणार आहोत की? हा, अगोदर मी तुम्हाला म्हणून दाखवतो पूर्ण कविता, नंतर तुम्ही माझ्या पाठीमागे म्हणायची. ओढाळ वासरू राणी आले फिरू, कळपाचा घेरू सोडून या, कानामध्ये वारे भरून या रे, फेर धरी फिरे रानू माळ, मोकाट मोकाट अफाट अफाट, वाटेल ती वाट धावू लागे, विसरून भान भुकनी तहान, पायाखाली रान घाले सारे, थकुनिया खूप सरता हुरूप, आठवे कळप तया लागी, फिरू जाता मागे,
फिरू जाता मागे,
दूर जाऊ लागे,
दूर जाऊ लागे,
आणखीन भागे भटकत,
आणखीन भागे भटकत,
पडता अंधारू,
पडता अंधारू,
लागले हंबरू,
लागले हंबरू,
माय तुले करू, शोधू येई,
शोधू येई,
ओढाळ वासरू,
ओढाळ वासरू,
राणी आले फिरू,
राणी आले फिरू,
कळपाचा घेरू सोडून या.
कळपाचा घेरू सोडून या.
आवडली का कविता? टाळ्या वाजवा. ओके.